ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. मुक्ताबाई संतांची व्याख्या सांगत असताना पुढे असं म्हणते की शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. शब्द हे शस्त्र आहेत. तुकाराम महाराजांनी शब्दाच्या बाबतीमध्ये प्रेम व्यक्त करताना असं म्हटलंय की आम्हा खरी धन शब्दाशीच शस्त्रे आणि शब्दाचीच शब्द हे शस्त्र आहेत, अस्त्र आहेत आणि शब्द हे धन आहे, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. हे जे शब्द आहेत ते शब्द एका बाजूला प्रेम देऊ शकतात आणि तेच शब्द दुसऱ्याला वेदनाही देऊ शकतात. शब्द शस्त्रासारखे आपल्यावरती आघात करू शकतात. म्हणून माणसाने शब्द जपून वापरले पाहिजेत. परंतु ज्या वेळेला लोक आपली निंदा करतात त्यावेळेला ह्या शब्दशस्त्राचा जो घाव आहे तो जो सहन करतो, आणखीन एवढंच नव्हे तर तो जो घाव असेल, लोकांनी केलेली निंदा आहे, जे टीका आहे, ही निंदा जर आपण उपदेशासारखी मानली तर मग आपण आपल्यामध्ये सुधारणा करू शकतो. मुक्ताबाई हेच या ठिकाणी सांगतायत. एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये फार सुंदर ओव्या लिहून ठेवल्या आहेत. एकनाथ महाराज असं म्हणतात की जैसे जननीचे करतळ वरी वरी क्षालिती बाह्यमळ, निंदक सबाय कलिमळ करी निर्मळ निजवदने. जसे आपल्या आई आपल्या मुलाच्या हाताने त्याचं बाह्य अंग स्वच्छ करते, त्याप्रमाणे हा जो निंदक आहे, निंदा करणारा आहे, तो आमच्या मनातली जे मल आहे तो नाहीसा करतो आपल्या तोंडाने बोलण्यामुळे. त्याच्या बोलण्यामुळे आमच्या मनातले मल जो आहे, विकार जो आहे तो नाहीसा करतो निंदक. या लागी निंदकाची तत्वता साह्य सखा परमार्था, त्या निंदका ते निंदिता दोषी सर्वथा स्वय होय. हा निंदक आपल्या परमार्थाला खरं म्हणजे सहाय्य करणारा असा आहे. तो आपला एका प्रकारे मित्रच आहे म्हणा ना. आणखीन हा सहाय्य करणारा जो सहाय्यक आहे त्याला त्याची आपण उलटी निंदा केली तर आपणच दोषी होतो, असं एकनाथ महाराज म्हणतात. निंदा म्हणजे परमामृत, निंदा निर्द्वंद्व स्वर सुखस्वार्थ, निंदक न पाहे निजस्वार्थ अतिसमर्थ परोपकारी. जेथे निंदा सुखरूप समाय, त्याचे मस्तकी वंदू पाय, धन्य धन्य त्याची माय, जो निंदा साहे निर्द्वंद्व. निंदे निंदा म्हणजे खरं म्हणजे परमामृतच आहे. निंदा निंदेमुळे आपल्याला संजीवनी प्राप्त होते, आपले दोष आपल्याला कळतात आणि ते दोष आपण घालू शकतो. त्यामुळे निंदा ही आपण आपला जो परमार्थ आहे तो पोष त्याला पोषक आहे असं नाथांचं सांगणं आहे. आणि ही जी निंदा आहे तो जे जो सहन करतो जो भेदभाव न ठेवता निंदा सहन करतो त्याचे मी पाय वंदन करतो, असं नाथ या ठिकाणी म्हणतात. आपण जर बघितलं तर अशी निंदा जी सहन जर आपण केली तर आपल्यामध्ये काय बदल होऊ शकतो? आणखीन हे अशा प्रकारची निंदा प्रत्यक्षात कोणाकोणाला सहन करावी लागली? एक फार सुंदर कथा प्रत्यक्ष नामदेवरायांच्या चरित्रामध्ये आलेली आहे. मराठीतले पहिले आत्मचरित्रकार संत नामदेव महाराज. स नामदेवरायांनी मराठीमध्ये पहिलं आत्मचरित्र लिहिलं. त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये काही प्रसंगांची फार सुंदर नोंद करून ठेवलेली आहे. एकदा नामदेवराय हे पांडुरंगाचे अत्यंत प्रेमळ भक्त, पांडुरंग त्यांच्या अत्यंत जवळ होता आणि नामदेवरायांना असं वाटत होतं की पांडुरंग आपल्या हाताचं हातचं जेवण जेवतो, आपल्याशी बोलतो, तो त्या त्यांच्या प्रेमाची ख्याती सगळीकडे पसरलेली होती. असे नामदेवराय एकदा आळंदीला आले आणि आळंदीला जी भा ती चार भावंड होती, निवृत्ती ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांना भेटण्यासाठी नामदेवराय गेले. नामदेवरायांना बघितल्यानंतर पंढरीचा प्रेमा आला असं म्हणून निवृत्तीनाथांनी त्यांच्या चरणावरती लोळण घेतली, त्यांना नमस्कार केला. नामदेवराय हे वयाने ह्या सगळ्या चारी भावंडापेक्षा खूप मोठे आहेत, परंतु निवृत्तीनाथांनी त्यांना नमस्कार केला. निवृत्तीनाथाने नमस्कार केला हे पाहून ज्ञानेश्वर माऊलींनीही त्यांना नमस्कार केला, सोपान देवानेही त्यांना वंदन केलं आणि ते म्हणायला लागले की आज आमच्याकडे पांडुरंगाचा प्रेमभांडारी आला, आम्ही धन्य झालो, असं ते म्हणायला लागले. परंतु मुक्ताबाईने मात्र नामदेवांना नमस्कार केला नाही. उलट माक मुक्ताबाईने पाहिलं की ह्या तिन्ही संतांनी त्यांना नमस्कार केला असताना नामदेवरायांनी काय केलं तर नामदेवरायांनी काही त्यांना उलट उलट वंदन केलं नाही. वास्तविक वारकरी संप्रदायाचा दंड कसा आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये याबाबत जे सांगितलेलं आहे ते असं आहे की पंढरीचे पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. पंढरीतल्या लोकांना अभिमान नाही, एकमेकाला ते नमस्कार करतात. जर वारकरी एकामेकासमोर आले तर ते कुठलाही भेदभाव न बाळगता, स्त्री पुरुष लहान मोठा असा कोणताही भेदभाव न बाळगता एकामेकाला वंदन करतात, नमस्कार करतात. ही पद्धत वारकरी संप्रदायामध्ये आहे. दोघाही एकामेकाला नमस्कार करतात, परंतु नामदेवरायांनी या ठिकाणी वंदन केलेलं दिसलं नाही. म्हणून मुक्ताबाईने नामदेवावरती टीका केली. मुक्ताबाई असं म्हणायला लागली. ती मुक्ताबाई काय म्हणाली हे सगळं नामदेवरायांनी स्वतःच आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलेलं आहे. मुक्ताबाई असं त्यांना विचारते की अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार गेला नाही.
तुला प्रत्यक्ष पांडुरंगाचा अखंड शेजार, तू पंढरपूरला राहणारा पांडुरंगाच्या अखंड सान्निध्यामध्ये असलेला नामदेवा, तुझा अहंकार का गेला नाही, अशा प्रकारचा प्रश्न तिने केलेला आहे. सूर्या ती असं पुढे म्हणते की सूर्याचा उदय झाल्यावरती दिवा हातात घेण्याची काय गरज आहे? तुझा मान अपमान हेवा हे कसं काय शिल्लक राहिलेलं आहे? देवाबरोबर तो नित्याचा नित्य प्रेमाचा खेळ करतोस, मग डोळ तुझे डोळे असून आंधळ्याचे डोळ डोहाळे तू का करतो आहेस? कल्पतरूच्या छायेत तू बसलेला आहेस आणि हातामध्ये भीक मागण्याची नरोटी का घेतलेली आहेस? घरामध्ये कामधेनू असताना तू जगात ताक मागत का हिंडतो आहेस? पुढे मुक्ताबाई असं म्हणतात की आज आधी ह्याचा अभिमान दूर करा. जोपर्यंत तुम्ही ह्याचा अभिमान दूर करत नाही तोपर्यंत मी याच्या दर्श याच्या दर्शनाला जाणार नाही. मुक्ताबाईने पुढेही नामदेवाची अत्यंत कठोरपणे आणि निष्ठुरपणे कान उघडणी केली आहे. मुक्ताबाई असं म्हणतात की तू झालासी हरिभक्त तरी आम्हा काय, आताली ती ठो सोय न ठाऊकी. तू हरिभक्त झालास तरी आम्हाला काय करायचं याचं? तुला तुझ्या अंतरात्म्याची अजून ओळख झालेली नाही. हातात टाळ घेऊन दिंडी काढतोस, हरिकथा करतोस, वरती स्वतःला श्रेष्ठ हरिभक्त म्हणून घेतोस, परंतु तुला आत्मज्ञान प्राप्त झालेलं नाही. तुझं रूप तू अजूनही ओळखलेलं नाही आहेस, त्यामुळे तुला अहंकार निर्माण झालेला आहे. नामदेव सगुण भक्तीचा जय जयकार केलेला होता आणि त्यामुळे त्याचा सगळीकडे नावलौकिक झालेला होता. परंतु साधा संतांचा सन्मान करणं याला कळत नाही, हा अजून कोराच आहे. देवाच्या जवळ राहून ह्याने केलं तरी काय? मातीच्या खापराला परिसाचं झाकण घातलं तरी खापर बावन कशी सोनं होईल काय? आपल्याला माहीत आहे की लोहाचा परिसाच्या स्पर्शाने सोनं होतं, परंतु मातीचं होऊ शकत नाही. ह्या मातीचं खापर आहे काय? मशाल किती प्रज्वलित केली तरी अंतरंगातला काळेपणा दूर होतो काय? मुक्ताबाई असं पुढे असं म्हणते, आतापर्यंत सर्पाला दूध पा पाजलं तर त्याचं विषामध्येच रूपांतर होईल. तसं ती म्हणते की याच्या अहंकारामुळे याच्या गोड भक्तिप्रेमाची वाट लागलेली आहे. याचं जे गोड भक्तिप्रेम आहे ते अहंकारामध्ये मुळे विषारी झालेलं आहे, अशा प्रकारे मुक्ताबाई म्हणते. आणि एवढी प्रचंड टीका करत असताना मुक्ताबाई ती पुढे असं म्हणते की गाढवाला दररोज गंगेत स्नान घालून त्याच्यामध्ये काय बदल होणार? पोवळापेक्षा रानातील लाल गुंजा अधिक जास्त सुंदर दिसतात, म्हणून शृंगारासाठी त्याचा उपयोग काय होईल? अशा प्रकारे तिने पुढे टीका केली. आणि कापूर दिव्याजवळ नेला तर कापराचा कठीणपणा टिकणार नाही, समुद्रात मीठ टाकलं तर त्याचा खडेपणा टिकणार नाही. तसा विठ्ठलाच्या जवळ असलेला आत्मज्ञानाचा लाभ व्हायला पाहिजे, परंतु याच्या अज्ञानाने याची कोरीपाटी तशीच राहिली. ती आपल्या दादांना असं म्हणते की दादा, ज्याप्रमाणे आपण चांगदेवाचा उद्धार केलात ना, तसाच याचाही उद्धार आपण करायला हवा. या चंदनाच्या झाडाला अहंकार रूपी सर्पाने वेढलेला आहे, त्याचा हा परिणाम आहे.
अशा प्रकारे ती म्हणाली. आणखीन त्याच्या अहंकाराची जाणीव त्यांनी नामदेवरायांना करून दिली. आता म्हणायला लागले की आपण सगळ्या संतांनाची तपासणी करायला पाहिजे, म्हणून श्रेष्ठ संत कोण, तर त्या ठिकाणी तिने गोरोबांना बोलवलं. गोरोबा काका हे त्या ठिकाणी, गोरोबा काका म्हणजे गोरोबा कुंभार, या ठिकाणी ते माती घडवण्याचे जे थापट नसतं, मातीचं ज्यावेळेला मडकं बनवतो त्यावेळेला त्या थापटण्याने त्याच्यावरती आघात करून ते योग्य प्रकारे भाजलं की नाही हे तपासलं जातं. त्या प्रकारे सगळे संत बसले असताना प्रत्येकाच्या डोक्यावरती आपल्या थापटण्याने त्यांनी छोटासा प्रहार केला आणि मडकं पिकलेलं आहे की नाही, ते भाजलेलं आहे की नाही हे सांगितलं. निवृत्तीनाथांच्या डोक्यावरती त्यांनी प्रहार केला आणि ते म्हणाले की हे जे मडकं आहे ते चांगलं भाजलेलं आहे. नाम ज्ञानेश्वर माऊलींच्या डोक्यावरती प्रहार केला. असे तिथं असलेल्या सगळ्या संतांच्या डोक्यावरती प्रहार करत ती मडकी कच्ची नाही आहेत तर ती चांगली भाजली गेली आहेत असं ते म्हणाले. परंतु नामदेवरायाच्या डोक्यावरती ज्यावेळेला त्यांनी थापटणं थापलं त्यावेळेला गोरोबा काकांचं थापटणं त्यांच्या डोक्यावरती आपटल्यानंतर त्याची थापटणे नामदेवावर डोळी चोळू मोहरे रडो लागे, गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई, सुन्नेभरी नाही भाजेला. ज्या वेळेला ते थापटणं नामदेवरायांच्या डोक्यावरती, नामदेवरायांनी हे स्वतः वर्णन करून ठेवले, लक्षात घ्या. नामदेवराय असं वर्णन करतात की ज्यावेळेला माझ्या डोक्यावरती त्यांनी थापटणं मारलं त्यावेळेला मी रडायला लागलो आणि मग गोरोबा काका म्हणाले की हा थोडासुद्धा भाजलेला नाही, हे मडकं कच्चंच राहिलेलं आहे. असं म्हटल्यानंतर त्यांना उद्विग्नता आली नामदेवरायांना. नामदेवराय प्रचंड रागावले. आणखीन ते रागाने तरा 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 पंढरीला परत आले आणि त्यांनी देवाकडे तक्रार केली. देवाकडे ते असं म्हणतात की संत समागम कळला रे मला, सन्मानाचा झाला लाभ मोठा, अतिथी आदर केला मुक्ताबाई, लाकडाने डोळी फोडिली माझी. ते म्हणतात की तू संतांनी माझा काय आदर केला नाही, उलट माझी निर्भत्सना केली, माझ्यावरती टीका केली, मला शिव्या घातल्या आणि माझ्या डोक्यावरती त्या थापटण्याने प्रहार करायला लावला मुक्ताबाईंनी. अशा प्रकारची तक्रार ते देवाकडे करतात. मुक्ताईने तेथे माजवली कळी, ही संत मंडळी कपट तुझी, देवा तुझी ही संत मंडळी कपटी आहेत आणि ही सगळी कळ मुक्ताईने लावलेली आहे. अशा प्रकारची तक तक्रार ते देवाकडे करतात. परंतु देव हसतात. आता ज्याप्रमाणे आपली आईला आईला आपल्या मुलाबद्दल प्रेम असतं आणि सातत्याने आपल्या मुलाच्या हिताची ती काळजी घेत असते, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त असं तुकोबारायांनी वर्णन केलंय. त्याप्रमाणे पांडुरंगाला आपल्या लाडक्या लेकराची म्हणजे नामदेवरायाची काळजी आहे.
आणखीन आई ज्याप्रमाणे आपल्या मुलाला प्रसंगी रागवते त्या पद्धतीनेच मुक्ताईने प्रेमाने त्याच्यावरती रागावलेली आहे. संत मंडळी त्याच्यावरती रागावलेले आहेत, तसं देवही त्यांच्यावरती रागावतो. पांडुरंगाला हे आपलं लेकरू हे संतांपासून विन्मुख झालं, परत आलं, हे पांडुरंगाला आवडलं नाही, त्याला वाईट वाटलं आणि त्याने नामदेवरायांचे खुळे लाड केले नाहीत. उलट नामदेवरायांना ते म्हणायला लागले, त्यांनी त्याची चांगलीच कान उघडणी केलेली दिसते. पांडुरंग काय म्हणतात बघा. पांडुरंग नामदेवरायाला असं म्हणतात की संतांसी विन्मुख झाला तो गव्हार, नाही आता थार इह परलोकी, नाही घेतला वेड्या संतांचा अंगवळा, झोप बैसली डोळा अज्ञानाची, भ्रांतीने तुझी पुरविली पाठी, सज्जनाच्या गोष्टी कडू झाल्या, हाता आला लाभ गमाविला सारा, बोललासी गव्हारा भ्रमबुली, मोहसर्पे तुझे व्यापिले अंग, म्हणे पांडुरंग काय आता. पांडुरंग नामदेवरायाला सांगतात, अरे नामदेवा, संताकडे पाठ फिरवतो तो त्या मूर्खाला इह परलोकी थारा मिळत नाही. तू संताची संगत केली नाहीस, तुझ्या डोळ्याला अज्ञानाची झोप आलेली आहे, भ्रांती तुझ्या डोळ्यामध्ये आलेली आहे, संत सज्जनाच्या गोष्टी तुला कडू वाटायला लागलेल्या आहेत. आयता हा तुझ्या हातामध्ये संत संगतीचा लाभ आलेला होता, संत कृपेचा लाभ आलेला होता, तो तू गमावलेला आहेस. वेड्या या भ्रमाच्या भुलीने तू मोहित झाला आहेस, मोहरूपी सर्पाने तुझं मन व्यापून टाकलेलं आहे. देवाला नामदेवरायाची अत्यंत काळजी आहे, खरा कळवळा आहे, म्हणून देवसुद्धा नामदेवरायाची कान उघडणी करतात, त्याचा निंदा त्याची निंदा करतात. आणखीन ते त्याला असं म्हणतात की नामदेवा, तुला माझं स्वरूप प्रत्यक्ष कळलेलं नाही, तुझ्यामध्ये अजून संतत्व जागृत झालेलं नाही, तुझा अभिमान दूर झालेला नाही. तू ज्यावेळेला तुझा अभिमान टाकून देशील, तुझ्यामध्ये ज्यावेळेला परिवर्तन होईल ते संत संगतीनेच होईल, आणि संत संगतीने तुझ्यामध्ये परिवर्तन झालं तर तुला माझं खरं स्वरूप कळेल आणि तुझ्यामध्ये खरा प्रेमाचं उदय होईल. त्यासाठी तू प्रयत्न केले पाहिजे, अशी कान उघडणी देवाने केली. त्यावेळेला स नामदेवराय ह्याचा विचार करायला लागले आणि ते देवाला शरण गेले आणि माझ्या परिवर्तनासाठी मला मार्ग दाखव असं ते देवाला म्हणाले. या ठिकाणी त्यांच्या संतत्वाची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. म्हणून प्रत्यक्ष नामदेवरायांना सुद्धा ही निंदा सहन करावी लागली आणि ती निंदासुद्धा कोणाकडून, तर संतांकडून आणि प्रत्यक्ष देवाकडून निंदा सहन करावी लागली. आणि ही जी निंदा जो सहन करतो, आणखीन तो उपदेशच आहे असं समजतो, निंदा म्हणजेच उपदेश आहे असं समजतो, तो संतत्वाच्या मार्गाने चालू लागतो असं मुक्ताबाई या ठिकाणी म्हणतात. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश असं मुक्ताबाई सांगतात. म्हणून आपण कोणी जर आपल्यावरती निंदा केली तर त्याबद्दल रागावून न जाता आपण आपलं आत्मपरीक्षण करावं आणि शुद्ध होण्याच्या मार्गावरती पावलं टाकायला लागावीत अशी आपल्याला मुक्ताबाई या ठिकाणी एक समज देत आहेत. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.